नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांच्यामार्फत सहसंचालक लेखा व कोषागार विभाग पुणे यांच्यामार्फत पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कनिष्ठ लेखापाल ही याची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर वेतनसुद्धा असणार आहेत. यामध्ये वेतन असणार आहेत एस दहा एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. अशा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण जाहिरात या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपण चढा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांच्यामार्फत सहसंचालक व कोषागार विभाग पुणे यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र शासन वित्त विभागामार्फत या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला महाराष्ट्र Mahakosh dot Maharashtra dot G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोस्ट असणार आहेत सहसंचालक व कोषागार विभाग पुणे यांच्यामार्फत कनिष्ठ लेखापाल परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस या ठिकाणी भर पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो पहिली पोस्ट आहेत कनिष्ठ लेखापाल लेवल सातमध्ये एस टेनमध्ये पे स्केल असणार आहेत. एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान एकूण पंच्याहत्तर जणांची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला एकतीस बारा दोन हजार चोवीस सतरा म्हणजे पाच वाजल्यापासून ते ऑनलाईन फॉर्म मित्रांनो तुम्हाला एकतीस एक दोन हजार पंचवीस तेवीस वाजून म्हणजे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Mahakosh dot Maharashtra dot G dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी जागेचा तपशील बघितला तर मित्रांनो एकूण जागा पंच्याहत्तर जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण दोन, महिला तीन, खेळाडू एक, साम माजी सैनिक एक आणि अंशकालीन पदवीधर एक आणि प्रकल्पग्रस्त एक जागा असणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जात जमातीसाठी सर्वसाधारणसाठी एक, महिला दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर विमुक्त जाती अ ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारणसाठी एक, महिला एक, माजी सैनिक एक जागी पदभरती असणार आहेत. भटक्या जाती ब ह्या पदासाठी सर्वसाधारणसाठी एक जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर भटक्या जाती क ह्या पदासाठी सर्वसाधारण एक, महिलासाठी एक जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर प्रवर्ग भटक्या जाती ड ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण एक, महिला एक जागी पदभरती असणार आहेत. त्याचबरोबर इतर मागास प्रवर्ग ह्या पदासाठी मित्रांनो सर्वसाधारण दोन, महिला चार, खेळाडूंसाठी एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, भूकंपग्रस्त एक आणि प्रकल्पग्रस्त एक जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर विशेष मागास प्रवर्ग एस बी सीसाठी मित्रांनो सर्वसाधारण एक, महिलांसाठी एक जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यूसाठी मित्रांनो सर्वसाधारणसाठी दोन, महिला तीन, खेळाडूसाठी एक, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक आणि प्रकल्पग्रस्त एक जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर एस सी बी सीसाठी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारणसाठी तीन, महिला तीन, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक यांची पदभरती असणार आहे. आणि ओपनसाठी सर्वसाधारणसाठी सात, महिला सहा, खेळाडू एक, माजी सैनिक एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर दोन, भूकंपग्रस्त एक आणि प्रकल्पग्रस्त यांची पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अनाथांसाठी पंच्याहत्तर जागेपैकी दोन जागा या ठिकाणी, एक जागा या ठिकाणी राखीव राहणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Mahakosh dot Maharashtra dot G G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काही समस्या उद्भवल्यास या ठिकाणी तुम्ही हेल्पलाईनद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी वयाचा पुरावा अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी पहिल्यांदा प्रोफाईल निर्मित करायचे आहेत. अर्ज सादर आणि परीक्षा शुल्क या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला क्लिक रजिस्ट्रेशन न्यू या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर्स या ठिकाणी तुम तीन एक्झाम सेंटर्स टाकायचे आहेत, त्यापैकी एक एक्झाम सेंटर तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायचे आहेत. फोटो मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी व्हाईट बॅकग्राऊंड किंवा स्पष्ट फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आणि सही या ठिकाणी बॉल पेन ब्लॅक इंक या ठिकाणी सही या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फोटो आणि सही या ठिकाणी एकत्रित अपलोड करायची नाही. त्याचबरोबर या ठिकाणी सही फोटोचा साईज मित्रांनो तीन पाच ते चार पाच पाच सेंटीमीटर आणि सहीचासुद्धा साईज या ठिकाणी देणे देण्यात आले आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला विविध कागदपत्रे आहेत. एच एस सी, वयाचा पुरावा, जन्माचा दाखला, शैक्षणिक टंकलेखन, M S C I T, caste certificate, E W S certificate, non criminal, माजी सैनिक, खेळाडू, विवाहित स्त्री असल्यास नावात बदलल्यास पुरावा, डोमासेल, त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. फीचा विचार केला मी फी असणार आहेत. कनिष्ठ लेखापाल पोस्ट असणार आहेत. ओपनसाठी एक हजार रुपये फी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी फी असणार आहेत नऊशे रुपये फी. मित्रांनो नॉन रिफंडेबल फी असणार आहेत. माजी सैनिकांसाठी कोणतीही फी नसणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण सूचना आहेत. अर्ज मराठी किंवा इंग्रजी भाषेमधून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. एस एस सी प्रमाणपत्र, त्याचबरोबर नंतर नावामध्ये बदल झाले असल्यास या ठिकाणी तुम्हाला गॅझेट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर पत्रव्यवहारासाठी तुम्हाला परमनंट ॲड्रेस द्यायचा आहे. त्याचबरोबर सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी भरायची आहे. परीक्षेचे स्वरूप व दर्जा यासाठी मित्रांनो एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि दोनशे गुणाची एक्झाम असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पंचवीस मराठीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्लिश पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण अशी तुमची एक्झाम होणार आहे. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एक्झामसाठी एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तास वेळ असणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोनशे गुणाची या ठिकाणी एक्झाम दिली जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी किमान या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण या ठिकाणी प्राप्त करावे लागणार आहे. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी मुलाखत म्हणजे मौखिक चाचणी तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर या पदासाठी मित्रांनो तुम्हाला नॉर्मलायझेशनसुद्धा या ठिकाणी घेतलं जाणार आहे.
तर मित्रांनो, पात्रता असणार आहेत भारतीय नागरिकत्व आणि मराठी भाषेचे नॉलेज असणारे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. म्हणजे त्या ठिकाणी तुमचं एज नॅशनॅलिटी डोमासाईल हे महाराष्ट्रातून असणं आवश्यक राहणार आहे. वयाचा विचार केला म्हणजे वय असणार आहे तीस एक दोन हजार पंचवीसनुसार तुम्हाला एकोणीस ते अडतीस वर्ष या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही कास्टमध्ये असल्यास तर त्रेचाळीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. शैक्षणिक अर्हता म्हणजे शैक्षणिक अर्हता असणार आहेत संवैधानिक विद्यापीठाची डिग्री, कोणत्याही शाखेची डिग्री या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तांत्रिक अर्हतासुद्धा आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक व तांत्रिक अर्हता करण्याचा दिनांक या ठिकाणी तुम्हाला जो फॉर्म भरण्याचा अंतिम तारीख आहे या ठिकाणी तुम्ही धारण करणे या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी संगणक अर्हतासुद्धा या ठिकाणी तुमची लागणार आहे. त्याचबरोबर ह्या परीक्षा वेळापत्रक या ठिकाणी Mahakosh dot Maharashtra dot G G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला सर्व आरक्षण असणार आहे. त्या ठिकाणी महिला आरक्षण, खेळाडूचं आरक्षण, दिव्यांगाचं आरक्षण असणार आहेत. त्याचबरोबर अनाथांचं आरक्षण असणार आहे, माजी सैनिक आरक्षण असणार आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर सर्व आरक्षण या ठिकाणी तुम्हाला असणं आहे. त्याचबरोबर तुम्हाला टंकलेखनसाठी या ठिकाणी माजी सैनिकांसाठी सध्या तरी कोणतं आरक्षण नाही, मात्र दोन वर्षानंतर तुम्हाला या ठिकाणी जे टंकलेखन आहे ते ठिकाणी पूर्ण करून द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी जे स्क्रीनवरती सर्व डॉक्युमेंट्स दिस दिसतात त्या ठिकाणी तुम्हाला जे व्हेरिफिकेशन असतात त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे. ओके, तर ही मित्रांनो महाराष्ट्र राज्य कोषागार विभागामध्ये पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.